या कादंबरीचे लेखक, दोन्ही कादंबरीचे महादेव शितोळे आणि रावसाहेब पुजारी, सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. कडाकणे सरांनी दोन्ही कादंबरींच्या विषयी आपलं भाष्य केले. मी यातली एकच कातरबोणं नावाची कादंबरी ही माझ्या पाण्यात आलेली होती, त्याबद्दल मी थोडंसं भाष्य करणार आहे. रावसाहेब पुजारी आणि आमची अनेक वर्ष मैत्री आहे. मला असं वाटतं की रघुनाथ कडाकणेंनी जे सांगितलं की इथला कोणताही म्हणजे जो कुणबी समाज आहे, जो शेतीशी संबंधित समाज आहे, तो संपूर्ण समाज आणि धनगर समाज हे एकत्र असे मिक्स झालेले आहेत की त्यांचं दोघांचं घोंगडं एकच आहे, म्हणजे त्यांची वेगवेगळी घोंगडी नाही. म्हणजे मला असं वाटतंय की तुमच्या सगळ्या कार्यामध्ये जसं घोंगडं आहे तसं शेतकऱ्यांच्या बऱ्याच कार्यामध्ये, सणांच्या मध्ये, एवढ लग्नामध्ये देखील, एवढ पाचवीला देखील ते घोंगडं पुजायची प्रथा होती आणि आमच्याकडे ती पुजत्याली मी बघितलेली आहे. त्यामुळं इथं येळगे <clears throat> मला वाटतंय आपल्याकडं एक संशोधन असं झालंय की धनगड आणि धनगर याच्याबद्दलचा वाद आहे, याबद्दलचे आंदोलन चालू आहेत आणि धनगर समाजामध्येच मराठा समाज किंवा मराठा जात म्हणून बरं का, आता समाज म्हणलं की लवकर कळत नाही. पूर्वी समाज असा शब्द वापरला जात होता, सहज शब्द विचारला किंवा सहज जरी भेटला एखादा माणूस तरी विचारला जायचं तू कोणत्या समाजाचा आहेस. आता सहज आपण भेटलो तर विचारला जातो कोणत्या जातीचा आहेस, आणि न विचारता देखील आता असं सांगितलं जातं आणि मग बोलता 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 त्याकडून काढून घेतलं जातं की हा कोणत्या जातीचा असावा, आणि मग आपण सावध पवित्रा घेतो. अशा स्थितीमध्ये किंवा अशा स्थित्यंतरामध्ये आपण आहोत आता सध्या. म्हणजे ही कादंबरी कशाबद्दल बोलते? इथल्या धनगर समाजाबद्दल बोलते, त्यांच्या संस्कृतीबद्दल बोलते, त्यांच्या सगळ्या अंतर्गत व्यवहाराबद्दल बोलते आणि इथल्या पोट समूहाबद्दल बोलते, त्यांच्या परंपरेबद्दल बोलते, त्यांच्या संस्काराबद्दल बोलते. म्हणजे ही जी कादंबरी आहे, ही कादंबरी जी गवस सर या जी पाठराखण करतायत त्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला सांगतायत की ही जी कादंबरी आहे, ही कादंबरी कोणत्या आकृतीबंधात ठेवायची हा प्रश्न आहे. परंतु रावसाहेब पुजारी यांची पत्रकारिता या ठिकाणी कामी आलेली आहे.
म्हणजे त्यामध्ये आहेत ती ते आणि नाही ती अशा पद्धतीचं एक भूमिका घेऊन ते त्या ठिकाणी उभं आहे. ते त्या ठिकाणी त्यांनी प्रस्तावनेमध्ये त्यांनी बनगरवाडी वगैरे याचा उल्लेख केला. म्हणजे संस्थानकालीन बनगरवाडीतलं असणारं चित्र जे बनगरवाडीमध्ये व्यंकटेश माडगुळकर उभा करू पाहतात, तिथल्या मास्तराच्या असणाऱ्या नजरेनं सगळा हा समाज बघता आहे. आणि रावसाहेब पुजारी यांची नजर जी जगण्याची जी नजर आहे त्या जगण्याच्या नजरेतून ते बघताय. ते जगण्याचा त्यांचा भाग आहे. आणि हे जगत असताना तिथल्या असणाऱ्या परंपरेविषयी, तिथल्या संस्कृतीविषयी, आपल्या असणाऱ्या अनेक रीतिरिवाजांच्या विषयी काही नोंदी ते करत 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 जात आहेत. म्हणजे हे लेखन वास्तव आहे का, तर ते म्हणतील वास्तव आहे. आता वास्तव आणि परत कल्पित त्याच्यामध्ये त्यांना फारसा फरक नाही करता आलेला, परंतु त्यांनी जे काही नोंदी ठेवलेल्या आहेत त्या नोंदी जर आपण बघितल्या तर अगदी आता कडाकणे सरांनी सांगितलेली जी नोंद आहे त्या असणाऱ्या टिंगरीची जी नोंद आहे, ही कोल्हापुरी साज तिला घ्यायचा आहे, परंतु साज घ्यायला येते ती आणि साज न घेताच परत जाते. म्हणजे तिचं प्रेम तिथल्या असणाऱ्या नटण्यावर नाही, तिथल्या असणाऱ्या कुठल्याही ह्या साजावर नाही. तिचा जीव असा त्यात अडकत नाही, तिचा जीव अडकतोय आपल्या असणाऱ्या जो तिचा गोतावळा आहे आणि त्या गोतावळ्याच्या सगळ्या असणाऱ्या नजरा तिच्या डोक्यात येतात आणि त्या पद्धतीनं ती परत जाते साज नच घेता. ही जात पंचायत त्यामध्ये एक प्रकरण आहे. ते जात पंचायतचं जे प्रकरण आहे ते प्रकरण म्हणजे इथं माणसं म्हणजे इथला जो कारभार आहे, म्हणजे बनगरवाडीतला जो कारभारी आणि इथला कारभारी पूर्णपणे तो बनगरवाडीतला कारभारी मास्तराच्या डोळ्यातून उभा केलेला आणि इथला कारभारी रावसाहेब पुजारी स्वतःच्या नजरेतून उभा करताय. हे सगळ्यात ह्या कादंबरीचं वेगळेपण काय किंवा ह्या लेखनाचं वेगळेपण काय, तर ही हे जे लेखन आहे ते रावसाहेब पुजारी आपल्या जगण्याचा एक ऐवज आपल्या समोर ठेवत आहे, जगण्याचं एक द्रव्य आपल्या समोर ठेवत आहे की जे तुम्ही घ्यायचं आहे किंवा ते वाचकानं त्यात शोधायचं. हे रावसाहेब पुजाऱ्यांच्या लेखना पाठीमागचं असणारं खरं यश असं मी म्हणतो. तर रावसाहेब पुजाऱ्यांनी हे करत असताना अनेक वर्ष ते ते काम करतायत, म्हणून ते आपल्या निवेदनात म्हणले तुम्हाला ही कादंबरी म्हणायची आहे, कथा म्हणायची आहे की काय म्हणायचे हे मला नाही कळत, हे तुम्हाला नाही कळालं तरी चालतंय, ते कडाकडे सर ठरवतील काय ते करायचं, किंवा आणखी कोण समीक्षक ठरवतील त्याचं काय करायचं. तुम्हाला जे वाटतं आहे, जे तुम्ही तुमच्या समाजाच्या, तुमच्या असणाऱ्या समवयस्कांच्या, आता कदाचित तुमच्या मुलाच्या नजरेत त्या गोष्टी नाही, आता असणाऱ्या तुमच्या नातवाच्या नजरेत त्या गोष्टी नाही, परंतु तुमच्या नजरेतल्या ज्या गोष्टी होत्या, तुमच्या जाणीवेच्या ज्या गोष्टी होत्या, तुमच्या नेणीवेमध्ये ज्या गोष्टी होत्या, तुम्ही जाणीवपूर्वक ह्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. हे या सर्वात महत्वाचं ही गोष्ट किंवा ही कातरबोणी कादंबरी आहे. या कादंबरीबद्दलच महत्वाचं मला असं विधान वाटतं की विधान करत नसली ही कादंबरी, पण एक सगळं विधात्यामुळं आणि विधाता आपला कोण आहे तर ही सगळी जित्राप आपला विधाता आहे. हे जित्राप, जे जित्राप आपण म्हणतो म्हणजे ह्या सगळ्या सहित आपल्याला जगायचं आहे, याची कुठंही जराही ती फट सोडत नाही. सातत्यानं इथलं कोणतं इथलं रोपटं देखील किंवा इथलं गवत देखील आणि इथला सगळा जो मेंढपा मेंढपा समाज आहे तो सगळ्यावर प्रेम करतोय. म्हणजे पाऊस पाडणारा माणूस या ठिकाणी, म्हणजे आपण बोलवला की पाऊस येतो असा म्हणणारा माणूस आहे. म्हणजे कारभारी त्यातला जो आहे तो कारभारी मेंढरं पाळत होता, लोकांना सांभाळत होता. आता बरोबर उलट झालंय, आता माणसं पाळणारा समाज तयार झाला. आणि जो माणसं पाळणारा समाजाला हे जरा टोचण्याची शक्यता आहे, तर माणसं पाळणारा समाज आपल्याकडे आहे आणि त्या समाजाचं जमातीमध्ये रूपांतर झालंय. आणि ते जमातीचं काय काय बघतो आपण चित्र, आणि जे आपल्या सगळ्या ह्या कृषी संस्कृतीचं असणारं जाती जातीमध्ये असणारं जे तेढ निर्माण झालेली आहे, ती तेढ या काळामध्ये या आपल्या परिसरामध्ये, कोल्हापूरच्या परिसरामध्ये कुठंही तिला फट नव्हती. त्या इतक्या दरी निर्माण आपण केलेल्या आहेत, त्याबद्दल देखील ही कादंबरी काहीतरी सांगू पाहते आपल्याला. त्यामुळं मला असं वाटतंय की या कादंबरीच्या अनुषंगानं अनेक समीक्षक किंवा अनेक लोक ह्याच्यावर चर्चा करतील आणि ती चर्चा करताना रावसाहेब पुजारी किंवा आपल्या सर्वांच्या लक्षात येईल की कोणत्याही आकृतीबंधाशिवाय देखील अशा पद्धतीचं लेखन, अशा पद्धतीचं चित्रण आपण करू शकतो. आणि ते चित्रण करण्यामध्ये रावसाहेब पुजारींनी मला असं वाटतंय की खूप महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. म्हणजे लेखक एक आविष्काराची एक दर्शनी बाजू आपण मांडू शकतो, लेखकाला ते मांडायचंच असतं. रावसाहेब पुजारीने आपापल्या कृतीप्रमाणे ती गोष्ट केलेली आहे की मानवी जगण्यातल्या एका शोकांत गाभ्याचा देखील शेवटी शेवटी स्पर्श ते करू पाहत आहेत. म्हणजे या कादंबरीला किंवा ह्या कथेला म्हणा किंवा ह्या सगळ्या ललित लेखनाला मला असं वाटते वाचक चांगल्या पद्धतीने स्वीकारतील आणि त्याचं स्वागत करतील. आणि दुसरे जे लेखक आहेत महादेव शितोळे, त्यांच्याही संशोधनात्मक असणाऱ्या पुस्तकाचं स्वागत करतील असं मला वाटतंय. मला या ठिकाणी आपण बोलवलं आणि थोडंसं भाष्य करायची संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद.